नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुक्यात जिल्हा परिषदेचं बिगुल वाजलं आहे. या पार्श्वभूमीवर पिंपळगाव तर्फे मरकळ जिल्हा परिषद गट यामध्ये स्वर्गीय आमदार सुरेश गोरे यांच्या तालमीत तयार झालेले जनसेवक नावानं ओळख असणारे श्रीनाथ लांडे यांनी सातत्यानं गेली नऊ वर्ष जनतेची सेवा केली आहे. आरोग्याची कामं, शासकीय योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्यात ते यशस्वी ठरले. त्यामुळे या गटात त्यांच्या उमेदवारीसाठी व विजयासाठी नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात सुप्त लाट आहे. विशेषतः महिलांमध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात काम असल्यानं लोकांच्या सुखदुःखात त्यांचा मोठा वाटा आहे. जनसंपर्क व कामाचा डोंगर उभा केला आहे. त्यामुळे या गटातील नागरिकांनी शनिवारी संध्याकाळी आठ वाजता हनुमान मंदिर शैल पिंपळगाव या ठिकाणी भव्य बैठक आयोजित केली होती. यामध्ये अनेक गावातील सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ नागरिक, मोठ्या प्रमाणात महिलाही उपस्थित होत्या. त्यांनी श्रीनाथ लांडे यांना ठामपणे सांगितलं, तुम्ही लढण्याची भूमिका घ्या, तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही. तुम्ही आमच्यासाठी काम केलेलं आहे, अंध अपंग यांच्यासाठीही काम केलंय. प्रचंड मताने तुमचाच विजय होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे व तुम्हाला वर्गणी जमा करून निवडणुकीसाठी आर्थिक पाठबळ उभं करण्याची भूमिका सर्व ग्रामस्थांनी व्यक्त केली. त्यानंतर सर्वात शेवटी श्रीनाथ लांडे यांनी भाषणातून ठामपणे मी जनतेच्या जीवावरती निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. मी कोणावरही टीका न करता या निवडणुकीला सामोरे जाणार आहे असं सांगितलं आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.